त्यांच्या मनामध्ये हीच भावना होती. तो जो जिल्हा होता, आज त्याला आपण रायगड म्हणतो, त्या काळामध्ये त्या जिल्ह्याचं नाव कुलाबा जिल्हा होता. आणि त्या कुलाबा जिल्ह्यामध्ये मोहन धारिया असोत, सुरुवात चिटणीस असोत, असे अनेक लोकांची नावं घेता येतील की ती सार्वजनिक जीवनामध्ये एका विचाराला वाहून घेतलेली अशा प्रकारच्या नेतृत्वाची फळी होती. आणि त्याच्यामध्ये मोहनभाई यांचं योगदान फार मोठं होतं. त्या पुणे शहरामधून हा देशाच्या संसदेमध्ये ते गेले आणि एक उत्तम संसदपटू म्हणून त्यांचा लौकिक फार थोड्या काळामध्ये झाला. काही प्रश्नाच्या संबंधी वादविवाद झाले. त्यांचा सुरुवातीचा काळ देशाच्या पातळीच्या राजकारणामध्ये इंदिरा गांधींच्या अत्यंत जवळीकता होता, पण काही धोरणं त्यांना पटत नव्हती. आणि म्हणून संसदेतला त्यावेळेचा तरुण लोकांचा एक ग्रुप झाला, ज्याचं नेतृत्व माजी पंतप्रधान चंद्रशेखर, मोहन धारिया, माजी उपराष्ट्रपती कृष्णकांत आणि काही लोकांनी केलं. आणि प्रसंगी तुरुंगात जाण्याची वेळ आली तरी त्यांनी आपली भूमिका सोडली. ज्या प्रकारचा त्यांचा विचार हा त्यांनी स्वीकारला आणि एक प्रकारे संघर्ष करण्याची भूमिका आणीबाणीच्या विरुद्ध करण्याची तयारी ही त्यांनी ठेवली. आणीबाणीच्या नंतर काँग्रेस पक्षाचा पराभव झाला, राज्य जनता पार्टीचं आलं आणि त्यावेळच्या मंत्रिमंडळामध्ये मोहनभाईंच्याकडे महत्त्वाची जबाबदारी आली आणि ते त्यांनी अत्यंत उत्तम रीतीने पार पाडली. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक गोष्टी घडल्या. मंत्रिमंडळातून बाहेर गेल्याच्या नंतर नियोजन मंडळाची जबाबदारी त्यांच्यावर पडली आणि देशाच्या नियोजनाला योग्य दिशा कशी देता येईल याबद्दलची खबरदारी ही मोहनभाईंनी घेतलेली होती. आम्हा सगळ्यांचा या सगळ्या त्यांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून ज्या प्रकारचं राजकारण त्यांनी केलं त्या राजकारणातून नव्या पिढीला प्रोत्साहित करण्याचं काम ते सातत्यानं करत होते. त्याचा लाभ आम्हा लोकांना मिळाला हे सांगायला मला काही कमीपणा वाटत नाही. आणि म्हणून त्यांच्या नावानं संस्था, त्यांच्या नावानं पुरस्कार, याचा अर्थ विधायक कामाला, राष्ट्रीय कामाला जे जे कोणी सहभागी होत असतील, योगदान देत असतील, अशा कर्तृत्ववान लोकांची नेमकी या ठिकाणी ओळख काढून त्यांचा सन्मान करणं, त्यांना पुरस्कार देणं ही भूमिका मोहनलालच्या नावानं ही जी सुरू केली ती अत्यंत योग्य आहे. धारिया साहेबांना ज्या कामात रस होता अशा कामात ज्यांचं योगदान आहे अशाच लोकांची निवड या ठिकाणी केलेली आहे. हे या ठिकाणची यादी वाचल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि अशीच निवड आज या कार्यक्रमामध्ये सायरस पुनावाला यांची. सायरस पुनावाला हे एक आगळं वेगळं लक्षण होतं. काही गोष्टी चांगल्या थोडं अडचणीचं आहे. आम्ही दोघं एका वर्गात, आम्ही एका वर्गात शिकलो. आम्ही दोघांनी अभ्यास कधी केला नाही आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्हाला लोकांचं लक्ष असायचं. आमचा बराचसा काळ वर्गापेक्षा कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये चालेल बरोबर येस ते कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये आम्हा लोकांचा वेळ त्या ठिकाणी यायचा. सायरस यांचा संबंध पार्श्वभूमी ही वेगळी होती. त्यांच्या वडिलांचं फर्निचरचं दुकान होतं आणि ते कॅम्फात दुकान होतं. तर त्या कॅम्फाच्या फर्निचरच्या दुकानामध्ये कधी म्हणजे आम्ही जात असू आणि एकंदर त्यांची काय स्थिती होती याची जवळीक जवळून आम्हा सगळ्यांना माहिती झालेली होती. आणखीन एक गोष्ट त्यांची होती की कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांना घोड्याचा बद्दलचा एक अतिशय आस्था असायची आणि चांगले घोडे त्यांनी घेतले. त्या घोड्यातून रेसपेक्षा त्या घोड्याच्या शेपटीतून रक्त काढून त्याच्यापासून व्हॅक्सिन बनवता येईल का हे सायरसच्या डोक्यामध्ये त्या काळामध्ये होतं. आणि हळूहळू या सगळ्या गोष्टीतून ते यशस्वी झाले आणि त्याच्यातूनच या त्या सिरम इन्स्टिट्यूटचा जन्म झाला. सिरम इन्स्टिट्यूट एका अत्यंत लहान गोष्ट, लहान जागेमध्ये ही त्यांनी सुरू केली. आज त्याचं स्वरूप काय हे आपण मगाशी फिल्ममध्ये पाहिलं. आज जगाची ही एक अतिशय उत्तम प्रकारची इन्स्टिट्यूट झाली. ज्या ज्या वेळेला जगामध्ये संकट आली त्या संकटाला उत्तर देण्याचं काम भारताने दिलं आणि भारतातील कोणी दिलं असेल तर सिरम इन्स्टिट्यूटने दिलं, पुण्याने दिलं, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना. कितीतरी गोष्टी सिरम इन्स्टिट्यूटच्या कोरोनासारखं संकट आलं, आणि सबंध लोक ठिकठिकाणचे घरामध्ये अडकून बसलेले होते, घराच्या बाहेर पडत नव्हते. देशाच्या नेतृत्वाने सुद्धा सांगितलं की जास्त बाहेर पडू नका. आणि दुसऱ्या बाजूने पेशंटची संख्या वाढते अशा प्रकारचं चित्र आणि त्याला उत्तर देण्याच्या संबंधीचं व्हॅक्सिन हे सायरस पुनावाल्यांनी केलं आणि ते देशामध्ये आणि देशाच्या बाहेर पोचवलं. मला सांगायला अभिमान वाटतो की त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये सीरम इन्स्टिट्यूटचं व्हॅक्सिन देऊन ते मोफत आम्ही ठिकठिकाणच्या गावामध्ये हॉस्पिटलला पुरवलेलं होतं. अक्षरशः कोटी कोट्यावधी रुपयाचं व्हॅक्सिन त्यावेळेला सायरसने आम्हा लोकांना मोफत दिले. तिथं माझ्यासमोर डॉक्टर जगताप बसले. दोनच दिवसाच्या पूर्वी डॉक्टर जगतापांनी मला सांगितलं की कॅन्सरचं एक नवीन व्हॅक्सिन तयार केलं आहे, ग्रामीण भागाच्या मुलींना ते व्हॅक्सिन द्यायची गरज आहे आणि ते व्हॅक्सिन आपल्याला मिळेल का? म्हणजे आमचं व्हॅक्सिन म्हणजे तर आमच्या डोक्यात एकच विषय, सीरम इन्स्टिट्यूट, त्यांचे चिरंजीव, त्यांना माहिती नाही आजार म्हणून त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं आणि आजारला सांगितलं की आमच्या एका सहकार्याने हा उपक्रम हातात घ्यायचं ठरवलं आहे, आम्हाला काही ती व्हॅक्सिन लागतील. त्यांचा फोन आला, त्यांच्याकडेच आला, तुमच्याकडेच आला ना, फोन यांनाच गेला आणि यांना फोन करून कळवलं की एक लिमिटेड क्वांटिटी मी आत्ता देतो, त्या क्वांटिटीची किंमत आज दोन कोटी रुपयाची, दोन कोटी रुपयाची व्हॅक्सिन कॅन्सरच्यासाठी अक्षरशः दोन दिवसाच्या पूर्वी त्यांनी देण्याची तयारी दाखवली. आणि यातून ज्या मुली आहेत ग्रामीण भागातल्या त्यांना त्याची उपयुक्तता आहे, त्याची पूर्तता आज या ठिकाणी करण्याचं काम सीरम इन्स्टिट्यूटने दाखवलेले. असं एक गोष्ट मला सांगायला आनंद होतो की माझी खात्री आहे की तुमच्यापैकी प्रत्येकाने जन्माच्या नंतर व्हॅक्सिन घेतलेली असेल. पूर्वीच्या काळामध्ये लोक असं म्हणायचे, खा आपल्या हाताला देवी करायचं, व्हॅक्सिनच्या देवीचं आज हे तयार करतात आणि किती करतात. आज या जगामध्ये मी सांगतोय, जगामध्ये जी पाच मुलं जन्माला येतात त्या पाच मुलातल्या तीन मुलांचं व्हॅक्सिनेशन सीरम इन्स्टिट्यूटकडनं जातं सगळ्या जगामध्ये.
या कोरोनाच्या संकटाच्या काळामध्ये सगळ्या जगामध्ये याची पूर्तता ही यांनी केली आणि विशेषतः आफ्रिकन कंट्रीजमध्ये तिची अतिशय आवश्यकता होती. त्या काळामध्ये ते काम अतिशय मोठ्या प्रमाणात सिरम इन्स्टिट्यूटने त्या ठिकाणी केलं आणि याच्या पाठीमागं सायरस पुनावाला आणि त्यांची टीम यांनी जी बांधिलकी समाजसेवेची या पद्धतीने घेतलेली आहे त्या माध्यमातून हे सगळं काम झालेलं आहे. मी याच्याबद्दल काही अधिक बोलायची आवश्यकता नाही. एकच आहे की त्यांचं काम हे अतिशय मोठं काम आहे. भारत सरकारने पहिल्यांदा त्यांना पद्मश्री दिली. आम्हा लोकांना काही ठीक वाटलं नाही, पण मला आनंद आहे की त्याच्यानंतर भारत भारत सरकारने त्यांना पद्मश्रीच्या नंतर पद्मभूषण दिलं. आज व्हॅक्सिनच्या क्षेत्रामध्ये जगाच्या नव्या पिढीच्यासाठी त्यांचं योगदान आहे. ते योगदान बघितल्याच्या नंतर माझं स्वच्छ होत आहे की राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पद्मभूषण फक्त सीमित ठेवू नका, भारतरत्न हे खऱ्या अर्थानं सायरस पुनावाला यांना द्यायला हवं. त्या दर्जाचं काम त्यांनी देशासाठी केलं, जगासाठी केलं, मानवतेसाठी केलं आणि म्हणून केंद्र सरकार याचा गांभीर्याने विचार करेल अशा प्रकारची अपेक्षा केली तर त्यामध्ये काही गैरबाजी नाही. मी अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही. मी वनराईला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, रवींद्र आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की अत्यंत कर्तृत्वात आणि दृष्टी असलेल्या व्यक्तिमत्वाची निवड तुम्ही या पुरस्काराच्यासाठी केली, त्यामुळे तुम्ही अभिनंदनाला पात्र आहात. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन या ठिकाणी मी करतो आणि सायरस पुनावाला यांच्या संस्थेच्याकडून मानवतेची सेवा अखंडपणानं इथून पुढे होईल अशी खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो.
जय.